श्री स्वामी समर्थ. श्री अनंतकोटी ब्रह्मांडनायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज. या ठिकाणी श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राअंतर्गत दिंडोरी प्रणित मार्गाअंतर्गत श्री स्वामी महाराजच्या पुण्यतिथीनिमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताह चालू आहे. या सप्ताहामध्ये विविध प्रकारच्या सेवा होत असतात. यामध्ये स्वामी महाराजांचा अखंड नाम जप दरबारामध्ये होत असतो. हा दिवसा महिला सेवेकरी आणि रात्री पुरुष सेवेकरी ही सेवा घेत असतात. त्यासोबत सकाळी भूपाळी आरतीनंतर श्री गुरुचरित्र जो की पाचवा वेद आहे या ग्रंथाचं सामूहिकरित्या या ठिकाणी पठण होत असतं. आपल्या मानवी जीवनातील समस्या सोडत असतावेळेस आपल्याला रामबाण उपाय म्हणजे आपल्याला आध्यात्मिक क्षेत्र आहे. यामध्ये आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सर्वोच्च कुठला ग्रंथ असेल तो म्हणजे श्री गुरुचरित्र ग्रंथ आहे. कारण या गुरुचित्रांच्या ग्रंथामध्ये जे काही भगवान दत्त महाराजांनी त्यांनी त्यांच्या विविध आविष्कारामध्ये या पृथ्वीतलावर अवतार धारण करून या विश्वाचे दुःख दूर केले आणि त्यांना सन्मार्गाला लावून त्यांना खऱ्या ईश्वराची ओळख करून दत्त महाराजांनी दिली. आणि हा यामुळेच हे या ठिकाणी गुरुचरित्र ह्या ग्रंथामध्ये हे अत्यंत महत्त्वाचा ग्रंथाच्या सेवेच्या माध्यमातून आपल्याला लवकरात लवकर फलश्रुती मिळत असते आणि या फलश्रुतीमधून आपल्या जीवनातील किती जरी गंभीर प्रश्न असेल तर 100% याच्यामधून सुटत असतो. त्यासोबत परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे साक्षात दत्त महाराज आहेत.
पक्षाकडून तर कारवाई होणार आहे, परंतु येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जितेश अंतापूरकर यांना नक्की याचे फळ मिळणार आहे.
यांनी कुठल्याही मातेच्या गर्भातून जन्म न घेता साक्षात श्री क्षेत्र पंजाब या ठिकाणी छेली एक छोटंसं गाव आहे, ज्या ठिकाणी पांडवाचं आणि कौरवाचं युद्ध झालं होतं. तेच क्षेत्र म्हणजे कुरुक्षेत्र, याच्या जवळच असलेलं हे छेली छोटंसं ग्राम आहे. यामध्ये कलियुगाचं सर्व जे काही पाहून त्या त्या ठिकाणी दत्त महाराजांनी जे काही अत्यंत प्रचंड असा शक्तिमान आविष्कार धारण केला तो म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. कलियुगामध्ये त्यांनी 1149 पासून तर 1878पर्यंत त्यांच्या विविध आविष्कारामध्ये त्यांनी कार्य केलं आणि जनसामान्याचे दुःख दूर केले. आणि याच्यानंतर आजही हा मार्ग अत्यंत प्रचंड गतीने आज वाढत आहे, कारण या मार्गामधून लवकरात लवकर अनुभूती येत असते. कारण साक्षात स्वामी महाराज या विश्वामध्ये आज त्याचं अत्यंत सूक्ष्म रूपाने त्याचं कार्य आहे आणि त्यांना आपण जर श्रद्धेने त्यांना जर आपल्याला प्रार्थना केली ते लगेच ते धावून येतात. कारण त्यांचं विरुद्ध वाक्यच आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणून या वचनाला ते हमेशा साथ देत असतात आणि कुठल्याही भक्तांनी ज्यावेळेस हाक दिली त्यावेळेस ते ताबडतोब ते धावून येत असतात आणि त्यांच्या कुठल्याही प्रश्नाचं त्याचं मार्गदर्शन त्यांना होत असतं आणि त्याचे प्रश्न त्याच्या माध्यमातून स्वामी महाराज सोडत असतात. तर या माध्यमातून स्वामी महाराजाच्या दररोज सेवेमध्ये आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करावा असतो. त्याच्यानंतर श्री स्वामी चित्र या ग्रंथाचे क्रमशः 3 अध्याय आपण हे क्रमशः त्यांची सेवा आपल्याला नित्य करणं गरजेचं असतो. त्यानंतर याच्यानंतर या ठिकाणी गुरुचित्रासोबतच आपल्याला या ठिकाणी विशेष असे यज्ञ याग होत असतात. आज पाहिलं तर आपण मार्केटमध्ये आज पाहिलं तर आज यज्ञ याग होत असतात, परंतु त्याचा लाखो पैसा त्या ठिकाणी आपल्याला खर्च करावा लागत असतो. परंतु या ठिकाणी जनसामान्यातील सामान्य सेवेकऱ्याला या ठिकाणी एकही रुपये खर्च न करता अत्यंत ही उच्च कोटीची सेवा या माध्यमातून आपल्याला मिळत असते आणि याचं फलश्रुती लगेच त्याच्यामधून मिळत असते. त्यासाठी यज्ञयागसुद्धा आज पाहिलं तर हे कमी झाल्यामुळं आज वातावरणामध्ये जे काही बिघाड झालेला आहे, अवेळी पाऊस असेल, अत्यंत भूकंप असेल, जे काही आज नैसर्गिक आपत्ती आहे यामुळे हे कमी होत आहे, जास्त होत आहे. त्याच्यामुळं या यज्ञयागासुद्धा याच कलियुगामध्ये अत्यंत आवश्यकता आहे. म्हणून या दिंडोरी प्रणित मार्गातून या यज्ञयागासुद्धा अत्यंत प्रचंड असे होत असतात. यामधून विविध प्रकारच्या चंडीयाग असेल, त्यासोबत आताच श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर या ठिकाणी मोरेदादा यांच्या नावाने चॅरिटेबल हॉस्पिटलची उभारणी होत आहे. त्या ठिकाणी अखंडित भैरवचंडी या ठिकाणी होत असते. या माध्यमातून त्या ठिकाणी कुठल्याही सेवेकरी जर त्या ठिकाणी आजारी होऊन आला तर त्यांचं लवकरात लवकर त्याला निदान हो यासाठी ह्या सेवेचा या ठिकाणातून त्यासोबत त्यांना जे काही उपचार याच्यामध्ये होत असते. त्यासोबत या ठिकाणी सामूहिक 3 वेळेस आरती होत असतात. त्याच्यामध्ये 8 वाजता भोपळी आरती, 10:30 वाजता नैवेद्य आरती आणि 6:30 वाजता सुद्धा नैवेद्य आरती होत असते. आणि या मार्गामधून विविध प्रकारचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रश्नोत्तर विभाग असेल, विवाह संस्कार विभाग असेल, बालसंस्कार विभाग असेल, यासोबत कृषी संदर्भात विभाग असेल, स्वयंरोजगार विभाग, विविध प्रकारचे 18 विभाग चालवले जातात, जे की सर्व माणसाच्या मानवी जीवनाच्या समस्याच्या निगडीत ही सर्व विभाग आहे. आणि कुठलाही जर समस्या जर आपल्याला आली तर या विभागामधून ही सोडवली जाते. अशा प्रकारचं याच्यामधून अनुभूती आहे. आपण सुद्धा जास्तीत जास्त भाविक भक्तांनी या ठिकाणी श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र दिंडोरी प्रणित मगनपुरा या ठिकाणी येऊन या सर्व सेवा मार्गाचा आपण माहिती घेऊन खरोखरच आपण स्वामी मार्गाच्या सेवा कार्यामध्ये लागला तर आपल्या जीवनातील 100% प्रश्न याच्यामध्ये सुटणार आहेत. यासाठी आपण आता चालू असलेल्या दिनांक 30 पासून तर दिनांक 6 तारखेपर्यंत या ठिकाणी स्वामी पुण्यतिथी अखंड नाम जप सप्ताह यांचा सर्व भाविकांना विनंती आहे. यांचा अत्यंत लवकरात लवकर आपण याची परिचिती घेण्यासाठी आपण याचा लाभ घ्यायचा आहे. श्री स्वामी समर्थ.